Welcome back trader. प्रॉफिटच्या संदर्भात तर सर्वजण बोलत असतात, पण लॉसच्या संदर्भात कोणी बोलायला तयार होत नाही. का? कारण ते खूप पेनफुल असतं. हे आपलं फिअरफुल इमोशनला जागं करतं. यामध्ये याची चर्चा करायला आपण कम्फर्ट नसतो किंवा बोलायला यावर तयार नसतो. पण कितीही केलं तर trading चा हा एक पार्ट आहे आणि याच्या संदर्भात आपल्याला बोलणं हे गरजेचं आहे. How to recover your losses. आता लॉसला रिकवर कसं करायचं, तर मित्रांनो आज आपण यावर एकदम डीपली बोलणार आहोत आणि याला कशा प्रकारे आपण रिकवर करू शकतो, मिरेकल प्लॅन असा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मी आपला कपिल आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. लॉसेसपासून रिकवर होण्यासाठी मित्रांनो आपल्याला काही बेसिक गोष्टी करण्या ह्या गरजेच्या आहे. तर आपण त्याला सेगमेंट वाईज डिवाइड करून घेऊ. पहिलं सेगमेंट आहे स्ट्रॅटर्जी, म्हणजे काय टोटली चार्टवर डिपेंडेड असणार आहे, चार्टच्या रिलेटेड असणार आहे. दुसरी गोष्ट आपल्याला काम करायचं आहे गणितावर, कॅल्क्युलेशन करायचं आहे मित्रांनो. आपल्याला सर्व लकच्या भरोश्यावर आपल्याला काहीही काम करायचं नाही आहे इथे. पुढचं सेगमेंट मित्रांनो सायकोलॉजी, आपली मानसिक स्थिती, लॉस झाल्यानंतरची जी मानसिक स्थिती तिच्यामधनं आपण कसं काय ओव्हरकम होऊ आणि प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी यांचा स्वीकार करायचा आहे. आणि पुढचं जे सेगमेंट आहे मित्रांनो ते आहे काही वेगळं, जे आपण आतापर्यंत करत होतो त्याच्यापेक्षा आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल. तर ह्या सेगमेंटला घेऊन आपण पहिले सुरुवात करूयात. यावरच बोलू काय वेगळं करायचं. तर सर्वात प्रथम आहे मित्रांनो आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे trading पासून, कारण आपण आता जेही करतोय ते सध्या चुकीचं होत आहे, म्हणूनच आपला लॉस होतोय. तर आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे. मिनिमम 10 ते 12 दिवस आपल्याला हा ब्रेक घ्यायचा आहे. ब्रेक घेणं कंपल्सरी मित्रांनो. कधी तुम्ही लॉसमध्ये आहे 10,000, 20,000, 30,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, ते डिपेंड तुमच्या कॅपिटलवर आहे तुम्ही किती लॉस केलेला आहे. तर यासाठी ब्रेक घेणं आपल्याला नेसेसरी आहे. का स्टॉप करायचं आहे? कारण जेही आपण आता करायला जातो ना ते सर्व चुकीचं होतं आहे, त्यामुळे आपल्याला स्टॉप घेणं हे गरजेचं आहे. जसं एखाद्या मार्गावर मित्रांनो आपण निघालो आणि आपल्याला थोड्या वेळाने समजतंय हा मार्ग चुकीचा आहे आणि आपण चुकीच्या मार्गावर जातोय, तरी आपण तिथे चालत राहणार आहे का? नाही, आपण कुठे ना कुठे पोचू ह्या आशेवर नाही मित्रांनो, आपल्याला थांबावं लागणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या माठाला कधी एखादा होल आहे आणि तुम्ही कितीही वरतून पाणी ओता पण त्या होलमधनं सर्व पाणी तिथून निघणार आहे. तर आपण कितीही नवीन कॅपिटल आणलं तरीही आपण जोपर्यंत थांबणं शिकणार नाही तोपर्यंत ते कॅपिटल वाईपआउट होत राहणार आहे. म्हणून आपण जोपर्यंत थांबत नाही आणि त्याला समजत नाही हे कशामुळे होतंय तोपर्यंत आपल्यामध्ये चेंज होणार नाही. तर तुम्हाला आता एक गुरुची गरज आहे. आता तुम्हाला वाटेल की मी माझं काही एखादं सेशन किंवा क्लासेस या संदर्भात सांगतोय, तर मित्रांनो आजपर्यंतचा सर्व व्हिडिओ चेकआउट करा, आपण याबद्दल कधीही बोललेलं नाही आहे. तुमचा या ठिकाणी कोण गुरु बनणार आहे? तर एक पुस्तक आहे मित्रांनो, trading Zone. हे पुस्तक तुम्हाला यूट्यूबवर पण अवेलेबल आहे आणि व्हॉटेवर तुम्ही बुक स्टोअरमध्ये पण गेला तर तिथेही तुम्हाला ते मिळणार आहे. तर आपण जो ब्रेक घेतला आहे मित्रांनो, त्या ब्रेकमध्ये ह्या पुस्तकाला वाचायचं आहे. ह्या पुस्तकाला वाचून ऐकून एक नवीन तुम्हाला विचार करायची शक्ती यामधनं मिळणार आहे, एक नवीन विचार करायची दिशा तुम्हाला यामधनं मिळणार आहे मित्रांनो. या पुस्तकातली काही गोष्ट मित्रांनो सांगतो मी तुम्हाला की ना, यामध्ये असं सांगितलेलं आहे की कितीही तुम्ही चांगले ट्रेडर आहात आणि कितीही तुमच्याकडे बेस्टमधला बेस्ट सेटअप आहे, स्ट्रॅटर्जी आहे, व्हॉटेवर, पण जोपर्यंत जेव्हाही तुम्ही ट्रेड घेता तोपर्यंत तुमची सायकोलॉजी ही समजत नाही की ह्या ट्रेडमध्ये ज्या प्रॉफिटसाठी मी हा ट्रेड घेतोय पण यामध्ये लॉस होण्याची पण माझी तेवढी शक्यता आहे. या विचाराने जेव्हा तुम्ही ट्रेडमध्ये एंटर होणार आहे तेव्हाच तुम्ही खरे ट्रेडर आहात. तुम्ही प्रॉफिट करता लॉस करताय हे डिफरंट आहे मित्रांनो, पण प्रत्येक ट्रेडमध्ये जाताना तुमच्या माइंडमध्ये ह्या गोष्टी हव्या की 50% माझा इथे प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहे आणि 50% माझे लॉस होण्याचे चान्सेस आहे. मग हिच्यात होणारा प्रॉफिट मला एवढा हवा आहे तर हिच्यात होणारा लॉस मी किती घेणार आहे, हे जोपर्यंत तुमच्याकडे क्लिअरिटी नाही तोपर्यंत तुम्ही ट्रेडर बनू शकत नाही. या संदर्भातल्या आणि अशाच काही कन्सेप्ट त्या पुस्तकात की त्या तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला एक नवी दिशा मिळणार आहे. कोणत्याही ट्रेडमध्ये होणारं आउटकम आपल्या हातात नाही मित्रांनो. प्रॉफिटमध्ये जाईल का लॉसमध्ये जाईल हे टोटली आपल्या हातात नाही. आपल्या हातात दोनच गोष्टी, एक तर ट्रेडमध्ये एंटर करायचं आणि ट्रेडमधनं एक्झिट करायचं, एवढ्याच दोन गोष्टी आपल्या हातात आहे. म्हणजे ह्या ट्रेडला मी वरती घेऊन जाऊ शकतो की ह्या ट्रेडला मी खाली पाडू शकतो, हे आपल्या हातात नाही आहे. असं होत नाही का एखाद्या टायमाला आपण कॉल घेऊन जातो, आपल्याला वाटतं मार्केट वर जाते, मार्केट आपल्यासमोर खाली पडतंय, पण आपण तो कॉल एक्झिट करत नाही, कारण आपल्याला वाटतं नाही आज पडलंय, आज काही न्यूज असेल, उद्या मार्केट वर जाईल, ओव्हर सोल्ड होऊन गेलंय, RSI down दाखवतो, हे दाखवतोय, वेगवेगळ्या गोष्टींचा ॲनालिसिस करतो आणि आपण तो कॉल होल्ड करून ठेवतो. एंड ऑफ डे काय होतं मित्रांनो, जेव्हा एक्सपायरी होते तेव्हा तो कॉल झिरो होऊन जातो. आणि सर्वात मोठं रिझन मित्रांनो लॉस होण्याचं ओव्हर trading आणि रिव्हेंज trading. ओव्हर trading तर तुम्हाला माहिती की एकापेक्षा जास्ती ट्रेड तुम्ही घेत असले, लॉसही होत असले तरी कंटिन्यू ट्रेड घेताय. आणि रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये तुमचा कधी लॉस झाला तर तुम्ही मार्केट बरोबर रिव्हेंज बदला घेण्यासाठी तयार आहे की आता तर मार्केटने माझा पैसा घेतला ना, मी मार्केटकडनं माझा पैसा परत घेऊन राहील. या रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये जो आहे तो पैसाही आपला त्यामध्ये चालला जातो. तर ट्रेड घेताना भविष्यवाणीवर घ्यायचा नाही की मला वाटतंय, ॲनालिस करायचं. ॲनालिस केल्यानंतर प्रॉफिट झालं तर फारच उत्तम, पण लॉस व्हायला लागला आणि आपलं रिस्क टू रिवॉर्डवर आलं तर त्याच ठिकाणी त्याला कट करून टाकायचं मित्रांनो. आता समथिंग डिफरंटमधलाच पॉईंट मित्रांनो, आपल्याला आपल्या ॲनालिस करायचं आहे. कसं पहा, तुम्ही कोणताही ब्रोकर यूज करत असणार आणि त्या ब्रोकरमध्ये गेल्यानंतर तुम्ही ऑर्डर पंच करत असता तर तिथे ऑर्डर बुक असतं. त्या ऑर्डरमध्ये गेल्यानंतर तुम्ही Nifty, bank Nifty, fin Nifty, एखादा स्टॉक जेव्हा परचेस केला त्याच्या टायमानुसार तुम्हाला तिथे ती ऑर्डर दिसते बाय सेलची. तर तुम्ही ती ऑर्डर पाहायची आणि तुम्ही त्या टायमाला त्या चार्टवर जायचं आहे. त्या चार्टवर तो दिवस, तो टाईम तुम्ही पाहायचा आहे आणि तो पाहिल्यानंतर तिथे मित्रांनो पाहायचं आहे, इथे काही टेक्निकल पॅटर्न बनत होतं, इथे काही चार्ट पॅटर्न बनली, इथे काही कॅन्डलस्टिक पॅटर्न बनलं, मी कशाला पाहून ट्रेड घेतलेला आहे. मग इथे माझी चुकी होती, व्यवस्थित पॅटर्न पाहिलं नाही किंवा ब्रेकआउट व्हायच्या पहिले घेतलं, ब्रेकडाऊन व्हायच्या पहिलेच घेतलं का. ट्रेडमध्ये मी बरोबर एंट्री घेतली, चार्ट पॅटर्न दिसलं, सर्व बरोबर दिसलं आणि मी एंट्री घेतली, तरीही माझा लॉस झाला. अशा नोंद करायच्या आहे. एक तर जिथे आपली चूक झाली त्याची नोंद, आणि एक तिथे आपली चूक झाली नव्हती, सगळं पॅटर्न व्यवस्थित होतं, मी प्रॉपर एंट्री घेतली, पण मार्केटच तिथून रिव्हर्सल झालं किंवा माझ्या अगेन्स्ट गेलं, अशी तुम्हाला नोंद करायची मिनिमम 15 दिवसाची मित्रांनो. आता नोंद केल्यानंतर काय आहे, जिथे माझी चूक होती तिथली मी नोंद केली आणि जिथे माझी चूक नव्हती, माझं सगळं पॅटर्न बरोबर होतं, तरीही मला लॉस झाला, तर याला काय म्हणतो आपण, गुड लॉस. पहा, ट्रेडरच्या लाईफमध्ये ह्या प्रॉफिट आणि लॉस ह्या सिमिलर गोष्टी ह्या चालतच राहतात, गेम ऑफ पार्ट आहे मित्रांनो तो. पण गुड लॉस कधीही चांगला, की सगळं माझं टेक्निकल ॲनालिसिस बरोबर होतं तरीही माझा लॉस झाला, मार्केट तिथून रिव्हर्सल झालं, माझ्या अगेन्स्ट गेला. तर गुड लॉसला आपण कंट्रोल करू शकत नाही मित्रांनो, पण बॅड लॉस असताना त्याला कंट्रोल करतो. बॅड लॉस म्हणजे काय, मी फोमोमध्ये घेतलं, मी घाई गडबडीत ट्रेड घेतला, मी एखादी रॅली माझ्यासमोर निघते, मी प्रॉपर ॲनालिसिस केलं नाही, त्यामध्ये मी जम्प केली किंवा कोणतंही टेक्निकल पॅटर्न झालं नव्हतं किंवा ब्रेकआउट ब्रेकडाऊन व्हायच्याच पहिले मी एंट्री केली, याची नोंद करायची मित्रांनो. आणि हे 15 दिवसाचं तुम्ही काढल्यानंतर नोंद झालेली आपली गुड लॉस बॅड लॉस, तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचे गुड लॉसपेक्षा आहे ना बॅड लॉस सर्वाधिक निघणार आहे. तुम्ही स्वतः शॉक होणार आहे हे पाहून, आणि मी सांगतोय म्हणून नाही बरं का, तुम्ही स्वतः चेक करा, तुम्ही स्वतः शॉक होणार आहे. तर ऑर्डर बुक ही सर्वात महत्त्वाची आहे यासाठी. जिथे माझी चुकी होती त्या मी सुधारू शकतो का, हीच तुमची नव्याने सुरुवात होणार आहे मित्रांनो. चूक मान्य न करणं ही सर्वात मोठी चूक आहे. चूक मान्य केली तर आपल्याला त्याचं सोल्युशन नक्की मिळतं, पण आपण कधी ॲक्सेप्टच करत नाही की माझं काही चुकलं होतं, तर आपल्याला त्याचं सोल्युशन कधीच मिळणार नाही. तर अशा ठिकाणी की ह्या ज्या चुका झाल्या होत्या ह्या सुधारू शकतो का? आन्सर is yes, सुधारू शकतो. मग त्यासाठी आता आपल्याला काम करायचं आहे. प्रॉफिटवाले सोडून द्यायचं मित्रांनो, प्रॉफिटमधनं एवढं काही आपल्याला शिकायला भेटणार नाही जेवढं आपल्याला लॉसमधनं शिकायला मिळणार आहेत त्या. आता थोडा वेगळा विचार करून पाहू मित्रांनो की मला लॉस का झाला, समथिंग 1 लाख, 10 लाख, 5 लाख, वॉटेवर का झाला, ह्या बाबत आता आपण विचार करूयात. सर्वात पहिलं कारण असं येतं, रँडम trading केली. रँडम trading केल्यामुळे कधी प्रॉफिट आलं ठीक आहे, पण लॉस झाला तर आपल्याला राग आला आणि आपण त्याच्या विरुद्ध रिव्हेंज trading करायला सुरुवात केली. आता रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट झाला काही गोष्ट नाही, पण रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये सुद्धा लॉस व्हायला लागला. ओव्हर trading केली, दुसऱ्या दिवशी मार्केटला आले, एंटर केलं, पण कालच्या ज्या सर्व आठवणी होत्या त्याच्यामुळे लवकर एक्झिट करून दिलं ट्रेडमधनं आणि त्याने नेमकं टार्गेट दिलं. Early exit problem. परत वाईट वाटलं, परत एंट्री केली, लॉस होताना दिसतोय, लॉसमध्ये SLला कट नाही केलं, लेट एक्झिट प्रॉब्लेम. पॅटर्न पाहिलं मित्रांनो, रँडम ट्रेडिंगपासून सुरू झालं होतं, रिव्हेंज trading झाली, ओव्हर trading झाली, अर्ली एक्झिट झाली, लेट एक्झिट झाली. किती सारी प्रॉब्लेम आहे मित्रांनो इथे. तर तो मी पॉईंट सांगितला होता मित्रांनो, आपलं ऑर्डर बुक ॲनालिस करायचं आहे आणि त्या ॲनालिसमध्ये पाहायचं आहे की हे जे मी पॉईंट सांगितले यापैकी तुमच्याकडे जे बॅड लॉस झालेले आहे तिच्यामध्ये हे काय काय झालं आणि हे कशामुळे झालेलं आहे. तर आता आपण जी 15 दिवसानंतर trading चालू करणार आहे मित्रांनो, तर ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला ह्या प्रॉब्लेम सोल्युशन शोधायचं आहे आणि ह्या प्रॉब्लेमला सॉल्व करायचं आहे. एक प्रश्न तुम्हाला विचारतो, आता हे सर्व प्रॉब्लेम आहे ना ह्या चार्टवर दिसत आहे का आपल्या ब्रेनमध्ये? सांगा बरं. हा मार्केटचा प्रॉब्लेम आहे, revenge trading, over trading, late exit, late entry. तर प्रॉब्लेम कुठे आहे? तर आपल्या डोक्यात आहे मित्रांनो, ट्रेडिंगच्या सायकोलॉजीमध्ये. तर याचं सोल्युशन आपल्याला शोधायचं आहे आणि याच्यासाठी काही दिवसापूर्वी trading सायकोलॉजीवर एक व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपण स्ट्रॅटर्जी पाहू. आता स्ट्रॅटर्जी म्हटल्यावर इथे काही इंडिकेटर वगैरे किंवा काही सांगणार नाही मित्रांनो मी, की अशा प्रकारे ट्रेड करा. स्ट्रॅटर्जी म्हणजे काय? Price action. Price ॲक्शनवर लक्ष ठेवायचं आहे. पण आता प्राईज ॲक्शन आहे ना एकदम मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो, जिच्यात कॅन्डलस्टिक पॅटर्न येतात, वेगवेगळे पॅटर्न येतात, सपोर्ट रेजिस्टन्स येतात, डिमांड झोन येतात, मार्केट स्ट्रक्चर येतं, डबल बॉटम डबल टॉप येतात मित्रांनो, हेड अँड शोल्डर येतात. हे सर्व प्राईज ॲक्शनमध्ये येतात. एवढ्या सर्व गोष्टींना कधी पकडायचा प्रयत्न केला ना मित्रांनो तुम्ही, तर लॉसच होणार आहे. हो, तुम्हाला प्राईज ॲक्शनवरच ट्रेड करायचा आहे, पण मी सांगितल्यानंतर तुमची ही प्राईज ॲक्शन लिमिट होऊन जाणार आहे. एक उदाहरण पाहिलं मित्रांनो, कधी तुम्हाला भूक लागलेली आहे आणि तुम्ही ताटामध्ये जेवण घेतलं, जेवण जेवल्यानंतर परत तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही परत ताटामध्ये नवीन जेवणाचे आयटम ॲड करणार आहे. असं नाही की तुम्हाला जात नाही आणि तुम्ही ताटामध्ये भरून घेणार आहे, ताट एकदम फुल करून घेणार आहे. मग कसं आहे ट्रेडिंगमध्ये, अरे ही पण संधी मला दिसते, अरे ती पण संधी दिसते, अरे हे याने ब्रेकआउट केलं, याने ब्रेकडाऊन केला, अरे हे स्पाईक दिला, अरे याची न्यूज होती. दिवसाच्या 50 संध्या दिसल्या तर 50च्या 50 संध्या मला घ्यायच्या आहे. का करता असं? हां ठीक आहे, पैसा इथून पैसा मिळेल, तिथून पैसा मिळेल, ह्याच विचाराने ना पैसा आहे तर म्हणजे प्रॉफिट होणार आहे मित्रांनो, तो लॉससुद्धा तो होणारच आहे ना, तेवढीच लॉस होण्याची पण शक्यता आहे की नाही. तर तुम्हाला सर्वात ठिकाणी एंट्री करायची नाही. अजून एक महत्त्वाचं, तुम्हाला दररोजच एंट्री करायची नाही आहे. आता तुम्हाला जितकं प्राईज ॲक्शन माहिती आहे मित्रांनो, तिच्यातला 40% प्राईज ॲक्शन तुम्ही विसरून जायचं आहे. का? तुम्हाला जे फेवरेट आहे ना तेच लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ भरपूर जणांना बॉक्स पॅटर्न ब्रेक झाल्यावर ते करता, म्हणजे साईडवेट झाल्यानंतर जेव्हा ब्रेक होतं त्यानंतर ते एंटर करता, काहींना हेड अँड शोल्डर बनल्यानंतर करता.
काहींना मॉर्निंग स्टार दिसला तर ते ट्रेड करतात किंवा डब्ल्यू पॅटर्न बनतोय, एम पॅटर्न बनतोय. तुमचं जे फेवरेट आहे ना त्यालाच ठेवायचं आणि बाकीच्यांना सर्वांना एक्झिट करायचं. बाकीचं कोणतंच पॅटर्न पाहायचं नाही. आपलं फेवरेट पॅटर्न काढायचे, आपलं फेवरेट trading स्टाईल काढायची, तेवढ्यावरच करायचं आहे. बाकी गोष्टींना टोटली अवॉइड करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. आणि तुमचं जेही फेवरेट पॅटर्न आहे मित्रांनो, जीही तुमची trading स्टाईल आहे ना, ती हाताने ड्रॉ करा किंवा लिहून घ्या किंवा तिची प्रिंटआउट काढा, what ever. आणि तुम्ही जिथे trading करता ना त्याच्यासमोर ती लावा की तुम्हाला ती ट्रेडिंगच्या टायमाला दिसायला हवी. आणि लक्षात ठेवायचं की हे जे पॅटर्न बनवलं आहे किंवा ही जी स्टाईल आहे माझी, हे कधी मला मार्केटला दिसलं तरच मी एंट्री करणार आहे, अदरवाईज मी एंट्री करणार नाही आहे. भलेच तर ती 5 दिवस असतात ट्रेडिंगच्या, तिच्यामध्ये ती दोनदा मिळेल, तीनदा मिळेल, त्याच दिवशी करेल, त्या दिवशी मिळणार नाही, त्या दिवशी मी ट्रेड करणार नाही. हीच पहिली आपली स्ट्रॅटर्जी मित्रांनो, आणि याचप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे. नाही भेटला तर रिकामे बसा मित्रांनो, पैशाचं तर नुकसान करू नका. भरपूर टायमाला वाटेल मित्रांनो, अरे डबल बॉटमला मी बाय करायला हवं होतं, सोडून द्या. तुम्हाला रिग्रेट होईल की अरे मी केलं असतं खूप मोठं प्रॉफिट होईल. मित्रांनो, ह्याच रिग्रेटमुळे आपले लॉसेस वाढून जातात, SL वाढून जातात. जी तुमची फेवरेट स्ट्रॅटर्जी तीच मित्रांनो. आता फेवरेट का बरं घेतली आपण? जी फेवरेट आहे ना तिला तुम्ही होल्ड करू शकता आणि तिच्यामध्ये तुम्ही रँडमली ट्रेड करताना त्या स्ट्रॅटर्जीला तुम्ही होल्ड करू शकत नाही, कारण त्याची ॲक्युरेसी किंवा त्यावर असलेला कॉन्फिडन्स तुमच्याकडे नाही आहे. आणि तुमच्या फेवरेट स्ट्रॅटर्जीवर तुमचा कॉन्फिडन्स आहे तर तिला तुम्ही होल्ड करू शकता. म्हणजे जेव्हा तो विनिंग ट्रेड होणार आहे तो विनिंग ट्रेडमध्ये पण तुम्ही फुल रिवॉर्ड घेऊन त्यामधनं निघू शकता. आता कॅल्क्युलेशन काय मित्रांनो, नवीन ट्रेडर काय करतो, SL लावतो, टार्गेट ठेवलेलं असतं, SL hit होऊन जातो आणि मग नंतर ते टार्गेटकडे जातो. मग आपल्याला समजतं अरे हा माझा SL hit करून टार्गेटकडे जातोय, माझा SL hunting होते. मग तो SL लावणं सोडून देतो, कारण त्याला वाटतं की हा नेहमी रिकवर होऊन जाईल. आणि काय होतं, मग तो SLच घुसून जातो मित्रांनो. मग अशा सिच्युएशनमध्ये मित्रांनो आपण जास्त पॅनिक होऊन जातो. मग आता रूल बनवून घ्यायचा आहे मित्रांनो. माझ्या अकाउंटमध्ये सपोज 1 लाख रुपये, मग 1 लाख रुपये तर मी मॅक्सिमम 4,000चा लॉस घेईल. मग कधी 4,000चा लॉस दिसला मी डायरेक्ट कट करणार आहे, मी काहीच विचार करणार नाही, बटन क्लिक करणार आहे, कट करणार आहे. अरे माझ्या स्टॉप लॉस जवळ पण आला नाही, पण 4,000चा लॉस दिसतोय, मी कट करून देईल. याला रूल बनवून घ्यायचा आहे, 4,000चा लॉस दिसला कट करायचा. हे तुमच्या कॅपिटलनुसार लॉस खालीवर होऊ शकता पर्सेंटेजनुसार, तर लगेच मी कट करणार आहे. हे रूल आहे मित्रांनो. कधी मी रूल बनवला आहे की 4,000च्या वरती मी लॉस घेणार नाही, तर जिंदगीमध्ये मी 4,000च्या वरती लॉस घेणार नाही. जेव्हाही 4,000 दिसायला लागला मी कट करून देईल, 4,000च्या आसपास पोचतोय मी कट करून देईल, ट्रेडमधनं मी एक्झिट मारणार आहे. तुम्ही म्हणणार लॉजिकल SL हवा, मित्रांनो पैसा पण काही गोष्ट आहे.
तुमची लॉट साईज कमी करून घ्या. पण ऑप्शनमध्ये आपल्याकडे ऑप्शनच नाही मित्रांनो. गंमत आहे की नाही, ऑप्शनमध्ये आपल्याकडे ऑप्शनच नाही आहे, कारण तिथे दिलेली साईज ही पर्टिक्युलर फिक्सच असते, तर आपण तिला कमी जास्ती करू शकत नाही. आपण लॉटमध्ये कमी करू शकतो, तर तिथे आपण कमी जास्ती करू शकत नाही. आणि एकच लॉटने कधी ट्रेड करणार आहे तर एक लॉटच्या खाली जाऊन तो काय ट्रेड करणार आहे? एक लॉटने पण ट्रेड करतो आणि त्यामध्ये पण पैसा आपला चालला आहे मित्रांनो. संख्येचाच रूल बनवून घ्या, एक फिक्स अमाऊंटचाच रूल बनवून घ्यायचा आहे. आणि कधी तुमच्याकडे 2 लाख आहे, 3 लाख आहे, 5 लाख आहे, तर मित्रांनो कधीही फुल कॅपिटलने ट्रेड करायचं नाही. कॅपिटलच्या फक्त 40%, मी तर म्हणे 30%नेच तुम्ही ट्रेड करायचं आहे. तिच्यात जितकं लॉट साईज बनेल त्यानुसारच तुम्ही ट्रेड करायचं आहे. जोपर्यंत आपण प्रॉफिटेबल होत नाही तोपर्यंत आपण लॉट साईज वाढवायचीच नाही आहे. कारण आपण ह्या 15 दिवसाच्या गॅपनंतर चालू करतोय मित्रांनो. तर ह्या 15 दिवसाच्या गॅपनंतर आपण जेव्हा चालू करतोय तर आपल्याला एक इंटर्नशिप असते ना, कोणत्याही जॉबला एक 10, 15, 20 दिवस, एक महिना तुम्हाला पहिले तिथे काम करावं लागतं, शिकावं लागतं. तेव्हा पेमेंट पण कमी असतो, सर्वजण कामं पण सांगतात. जस्ट लाईक that तुम्ही इंटर्नशिप करताय मित्रांनो, त्यामुळे तुमची लॉट साईज कमी असते. आणि स्वतःला ट्रेडर म्हणणं तर सोडूनच द्यायचं. ट्रेडर म्हणून आपण स्वतःला एक आपली मानसिकता तयार करतो आणि त्याच्यामुळे आपण रिस्क घ्यायला तयार होऊन जातो. आपण स्वतःला काय म्हणायचं, मी स्टुडंट आहे. आता मी जेव्हा स्टुडंट आहे तर मी शिकायवर माझं जास्ती लक्ष राहील, पण मी कधी ट्रेनर म्हटलं स्वतःला तर मी शिकणार नाही मित्रांनो. माझं लक्ष शिकण्यापेक्षा आहे ना ट्रेडिंगमध्ये जास्ती राहील. आणि जेव्हा मी स्वतःला स्टुडंट किंवा इंटर्न म्हणेल तेव्हा माझं शिकण्याकडे जास्ती लक्ष राहील. आणि मग स्वतःला टाईम द्यायचा आपल्याला 1 महिना, 2 महिना, 3 महिना, जितका टाईम तुम्ही देणार आहे ते तुमच्यासाठी चांगलं आहे. या 3 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हा रूल आहे आपण जो बनवलेला आहे, 2-3 महिने जोही तुम्ही पिरियड ठेवणार आहे, I cut the trade. ज्या अमाऊंटवर आपण ठरवलं आहे त्या अमाऊंटवर आपल्याला ट्रेडमधनं एक्झिट मारायची आहे. तर मित्रांनो रूल बनवायचा आहे, कॅपिटलच्या 30%च यूज करायची आहे. लॉट साईज कमी करता आली तर कमी करायची आहे, नाही तर फिक्स अमाऊंटवर काढायचं आहे. आणि कधी लॉस झाला मित्रांनो, 3000चा लॉस दिसला, कट the trade, button दाबायचं म्हणजे दाबायचं, काहीच विचार करायचा नाही, बिलकुल बटन दाबून द्यायचं. आणि त्या दिवशी तर trading करायचीच नाही, उद्या पाहू. आज तर trading करायचीच नाही, उद्या नवीन मार्केटमध्ये नवीन संधी पाहू. कारण आज trading करायला गेलं, रिव्हर्स trading करायला गेलं, लॉस रिकवर करायला गेलं, त्याचेच परिणाम आहे की आज आपण लॉसमध्ये आहोत. आता मेन मुद्दा मित्रांनो सायकोलॉजी. आता सायकोलॉजी काय असते ना, आपली विचार करायची शक्ती चार्टमध्ये असते का सायकोलॉजी? नाही, ती सगळी आपल्या ब्रेनमध्ये असते. तर चार्ट पाहिल्यावर डबल बॉटम दिसतोय, सपोर्ट रेजिस्टन्स दिसतोय, ट्रेंड लाईन दिसते, हॉरिझॉन्टल लाईन दिसते, वेगवेगळे पॅटर्न दिसत आहे, सर्व दिसतंय. डिपेंड्स तुम्ही काय पाहताय.
चार्टमध्ये. सायकोलॉजी काय आहे? सर्वात पहिले पाहिल्यानंतर तुमची चार्टवर थिंकिंग कुठे जाते, तुमची नजर कुठे पडते ना, तुम्ही कशाला सर्वात पहिले आयडेंटिफाय करता. सायकोलॉजी काय तर सर्वात पहिले आपला विचार कुठे जातो आणि सकाळी उठल्यानंतर आपला सर्वात पहिले विचार कुठे जातो? दुःखाकडे. दुःख कोणतं? अरे काल 20,000चा लॉस झाला होता, माझा 2 लाखाचा लॉस झालेला आहे, 2 लाख रिकवर करायचे, मला तर 5 लाख रिकवर करायचे, अरे हे पैसे तर मग उधार आणले होते आणि हे तर घुसून गेलेले आहे. या सर्व गोष्टींवर आपला सर्वात पहिले विचार जातो. दिवसाची सुरुवातच खराब होते मित्रांनो. चार्टला पाहिल्यानंतर असं वाटतं अरे ह्या सर्व गोष्टीमध्येच माझा पैसा घुसलेला आहे, हे सर्व रिकवर करायचं आहे, ह्या थॉटमध्ये आपण राहतो मित्रांनो. जोपर्यंत हा विचार आहे मित्रांनो रिकवर करायचा तो जात नाही ना, तोपर्यंत काहीच रिकवर होणार नाही आहे. तर आता आपल्या विचाराला डायव्हर्ट करायचं आहे, आपल्याला कुठे टार्गेट द्यायचं आहे, आपला विचार शिफ्ट करायचे आणि विचाराला लॉसकडनं काढून टार्गेटकडे आणायचं आहे. मी तुम्हाला यावर एक उपाय सांगतो मित्रांनो. एक्झाम्पल घेऊयात की एखाद्याचं सपोज 2 लाखाचा लॉस झालेला आहे, तर मग आता त्याने काय करायचं, 2 लाखाचा लॉसकडे तर त्याला लक्ष द्यायचं नाही, त्याने आता त्याचं टार्गेट बनवायचं आहे 4 लाखाचा फॉर the next 1 year. आता माझ्या दिवसाची सुरुवात अशी होईल का, अरे माझे 2 लाख घुसून गेलेले आहे, आता माझ्या दिवसाची सुरुवात कशी होईल, नाही मला 4 लाख बनवायचे. तुम्हीच सांगा बेटर कोणतं आहे, कोणती थॉट प्रोसेस बेटर आहे, कोणतं तुम्हाला मोटिवेशन देणार आहे. 2 लाख रिकवर करायचं आहे ए, 4 लाख एका वर्षात बनवायचं आहे बी. ऑब्वियस आहे बी, कारण आपले त्यामध्ये पॉझिटिव्ह इमोशन जुळलेले आहेत. आपल्याला आपोआप चांगलं वाटायला लागेल मित्रांनो, आणि दिवसात सुरुवात एक एनर्जीने होईल, आणि तेव्हा एनर्जीने होईल ना, तेव्हा तुम्ही जेव्हा चार्ट समोर बसताना तुमची पूर्ण टोटली थॉट प्रोसेस ही चेंज झालेली असणार आहे. थिंकिंग आणि इमोशन दोन पार्ट आहे. थिंक कुठून होते? ब्रेनमधनं. इमोशन कुठून येतात? हृदयातनं. तर ब्रेन आणि हृदय दोन्ही एका दिशेला असले ना मित्रांनो, तरच आपल्याला सक्सेस मिळू शकते. माइंडला काय दिलं आपण? टार्गेट. आणि दिवसाची सुरुवात त्या टार्गेटमुळे आपली काय झाली? पॉझिटिव्ह. म्हणजे आपलं हृदय पण काय झालं, आपली मनस्थिती पण काय झाली? पॉझिटिव्ह. म्हणजे दोन्ही एका लाईनमध्ये आलेले आहे. तर हे पण टार्गेट आपण आपल्यासमोर लावायचं आहे मित्रांनो, की मला एका वर्षात 4 लाख रुपये कमवायचे आहे. ऑब्व्हियसली हे 4 लाख रुपये प्रत्येकासाठी वेगवेगळे असेल त्याच्या लॉसनुसार मित्रांनो. मी एक एक्झाम्पल घेतलं होतं म्हणून 4 लाखाचं इथे तुम्हाला सांगितलं आहे. 4 सेगमेंट आपण पाहिलं मित्रांनो. आणि हे कधी तुम्ही चालू केलं तुमच्या trading लाईफमध्ये एका दिवसात लॉस रिकवर नाही होणार आहे मित्रांनो. पर गॅरंटीने सांगतो की 2, 3, 4, 6 महिन्यामध्ये तुम्ही तुमचा लॉस पूर्णपणे रिकवर केला असेल आणि मे बी तुम्ही तुमच्या टार्गेटजवळसुद्धा पोचणार. म्हणूनच बोललो होतो काहीतरी आपल्याला वेगळं करावं लागणार आहे. भरपूर जण लॉस झाल्यावर काय करताना Telegram चॅनल पाहतात, Instagramवर जातात, कोणी असे शोधतात की तो त्याला सांगेल हे बाय कर ते सेल कर. ह्या चक्करमध्येच ते पडलेले आहे. यूट्यूबला जाऊन लाईव्ह ट्रेड पाहताय, समोरच्यावर इतका भरोसा तुम्हाला येऊन जातो. कारण का? कारण तुमचा स्वतःवरचा कॉन्फिडन्स हा लूज झाला आहे. जेव्हाही स्वतःवरचा कॉन्फिडन्स लूज होतो ना मित्रांनो, तेव्हा आपला ॲटोमॅटिक दुसऱ्यांवर भरोसा बसतो. Because का आपल्याला वाटतं अरे हे माझ्याकडनं होणार नाही, अरे हे याच्याकडनं होऊ शकतं, मग आपण त्याच्यावर ब्लाइंडली भरोसा ठेवतो. असं बिलकुल करायचं नाही. कोणावरच ब्लाइंडली भरोसा ठेवायचा नाही मित्रांनो, एक्सेप्ट आईवडील, बाकी कोणावरच ठेवायचा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी आपण स्वतःला प्रूव्ह करायला, स्वतःला त्या ठिकाणी ठेवून ती गोष्ट करायचा प्रयत्न करायला हवा. पहा, साधी प्रोसेस आहे मित्रांनो. भरपूर जणं म्हणतात की एखादी गोष्ट मला येत नाही, तर हे सर्वजण अकार्यक्षम असतात. पण असे लोक पुढे जातात की ठीक आहे हे मला येत नाही, पण हे कसं करू हे मला सांगा, याची प्रोसेस काय असेल ती मला सांगा, मी शिकायला तयार आहे, मी टाईम द्यायला तयार आहे, मी माझं पूर्णपणे यामध्ये मी लक्ष द्यायला तयार आहे, मला शिकायचं आहे, मला फक्त सांगा मी कशा पद्धतीने करू. हेच लोक पुढे जातात. प्रॉफिटच्या बाबतीत सर्वजण बोलायला तयार आहे मित्रांनो, लगेच स्क्रीनशॉट टाकतील, इकडे तिकडे टाकतील, पण लॉसवर कोणीच बोलायला तयार नाही. तर कारण तुमचा लॉस कोणी दुसरा रिकवर करू शकत नाही मित्रांनो, तो स्वतः आपल्यालाच रिकवर करायचा आहे. यासाठी आपल्याला नॉलेजेबल बनायचं आहे, स्मार्ट बनायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. कमेंट काय करायची, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय आवडलं, कोणती गोष्ट आवडली, नाही तर तुम्ही काय चुका केलेल्या आहे हे नक्की करायचं आहे. तुमच्यासाठी कधी मी इतकी मेहनत करतोय मित्रांनो, तो एक कमेंट तर तुम्ही नक्की करू शकता. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचं कंटेंट पाहायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.